नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या ट्विस्ट एपिसोडच्या पार्ट टू मध्ये आपण बघणार आहोत. त्याआधी जर तुम्ही ट्विस्ट एपिसोडचा पार्ट वन बघितला नसेल तर तो आपल्या चॅनलवर अपलोडेड आहे, लगेच जाऊन तुम्ही बघू शकता किंवा यानंतर या व्हिडिओनंतर देखील बघू शकता. तर मिथुनला आता काव्याचं आणि जीवाचं सगळं काही समजलेलं असतं. त्या दोघांचं एकमेकांवर प्रेम होतं, त्या दोघांना एकमेकांशी लग्न करायचं होतं, सगळ्या गोष्टी मिथुनला समजलेल्या असतात. आणि एकंदरीत काव्या असं घरात का वागते, म्हणजे पार्थसारखा एवढा हुशार मुलगा तिचा नवरा आहे तरीसुद्धा काव्याच्या इतक्या सगळ्या कंप्लेंट का आहेत आणि तिला हे रिलेशन का निभवायचं नाहीये, या गोष्टीचा एकंदरीत अंदाज मिथुनला आलेला असतो. मिथुन आता त्या खोलीचा दरवाजा बंद करून घेतो, ज्या खोलीमध्ये त्या खोलीमध्ये काव्याने आणि जीवाने त्यांची फर्स्ट ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट केली होती. मिथुन आता पटकन दरवाजा बंद करतो कारण बाहेर पार्थ उभा असतो. दरवाजा बंद केल्यावर पार्थ विचारतो की अरे काका, जीवा चावी कधी घेऊन येतोय? तेव्हा मिथुन म्हणतो की पार्थ, तू एक काम कर, तुला ऑफिसमध्ये मीटिंग आहे, तू एक काम कर, तू ऑफिसमध्ये जा आणि जे काही क्लायंट येणार आहे त्यांना मी फार्म हाऊस दाखवतो. पार्थ म्हणतो की चालेल. पार्थ तिथून निघून जातो. पार्थ निघून गेल्यानंतर जीवा तिथे चावी घेऊन आलेला असतो. जीवा मिथुनच्या हातात चावी देतो. ऑलरेडी जीवा खूप घाबरलेला असतो कारण आतमध्ये जाण्याची त्याला खूप भीती वाटत असते. आतमध्ये गेल्यावर काय होणार आहे याचा अंदाज जीवाला असतो, पण जीवाला हे माहीत नसतं की मिथुन काकाला ऑलरेडी सगळ्या गोष्टी समजलेल्या आहेत. मिथुन खूप रागामध्ये असतो. मिथुन दरवाजा उघडतो आणि जेव्हा समोर तो सगळा प्रकार दिसतो तेव्हा मात्र जीवा खूप घाबरतो. जीवा आता मिथुनकडे बघू लागतो. मिथुनही जीवाकडे बघत असतो. जीवाच्या आणि काव्याच्या सगळ्या काही गोष्टी तिथेच पडलेल्या असतात. काव्याचा भला मोठा फोटो हा फ्रेममध्ये भिंतीला लावलेला असतो. सोबतच काव्याचे गिफ्ट देखील तिथे असतात. काव्याच्या छोट्या छोट्या गोष्टी तिथे ठेवलेल्या असतात. काव्याचे आणि जीवाच्या ज्या काही मेमरीज असतात त्या मेमरीज फोटोच्या रूपात तिथे पाहायला मिळत असतात. आणि या सगळ्या गोष्टी बघून जीवा स्वतः खूप शॉक असतो. त्याला खूप भीती वाटत असते मिथुन काकाची. आता मिथुन काकासमोर हे सगळं प्रकरण आलंय त्यामुळे जीवा खूप घाबरलेला असतो. मिथुन आता जीवाला विचारतो की जीवा, अरे हे सगळं काय आहे? तेव्हा जीवा म्हणतो की मिथुन काका, हे बघ, या सगळ्या गोष्टी मी घरी काहीही सांगितल्या नाहीये, कोणालाही याबद्दल काही माहीत नाहीये, परंतु हो, तू जे समोर बघतोय तेच खरं आहे. खरं तर काव्याचं आणि माझं, आमच्या दोघांचंही एकमेकांवर प्रेम होतं. म्हणजे पार्थ आणि नंदिनीचं जेव्हा लग्न होणार होतं त्याच्या आधीपासून आम्ही दोघं एकमेकांना ओळखतो. आम्हाला दोघांना एकमेकांशी लग्न करायचं होतं.
फक्त फरक एवढाच होता की काव्याला तिची परीक्षा पास करायची होती आणि मला सुद्धा बिझनेसमध्ये हातभार लावायचा होता. जेव्हा आम्ही दोघंही स्वतःच्या पायावर उभे राहणार होतो तेव्हाच आम्ही या सगळ्या गोष्टी घरी सांगणार होतो आणि नेमकं त्याच्या आधीच हे सगळं प्रकरण होऊन गेलं. नंदिनी लग्नातून गायब झाली आणि पार्थला काव्याशी लग्न करावं लागलं आणि मजबुरीने मला सुद्धा नंदिनीशी लग्न करावं लागलं. मिथुन डोक्यालाच हात लावतो की अरे मग या सगळ्या गोष्टी तुम्ही घरी का नाही सांगितल्यात? तेव्हा जीवा म्हणतो की आता सांगून तरी काय करणार मिथुन काका, आता सगळं काही विस्कटलंय. आता जर कोणाला काही सांगितलं तर अजून सगळं विस्कळेल. त्यामुळे आता सर्वजण फक्त गप्प बसलेले आहे. म्हणजे काव्या आणि मी आम्ही दोघंही त्यामुळे गप्प बसलेलो आहोत. मिथुन म्हणतो की आता मला कळतंय की ती काव्या घरात अशी का वागते, प्रत्येक गोष्टीची आदळापट करत असते, प्रत्येकाला फटकळपणे बोलत असते आणि तिच्यासोबत या सगळ्या गोष्टी होत आहे. याचं कारण आता मला समजलंय की ती जेव्हा तुला नंदिनीसोबत म्हणजेच तिच्या बहिणीसोबत बघते त्या गोष्टीचा तिला जास्त त्रास होतोय आणि त्यामुळे या गोष्टी तिच्याकडनं आपसुकच घडल्या जात आहे. जीवा म्हणतो की ते मला माहीत नाही, परंतु लग्नाच्या दिवशी जेव्हा पार्थचं आणि तिचं लग्न झालं होतं त्यावेळी मात्र मी तिला म्हटलं होतं की हे मंगळसूत्र काढून फेकून दे जर तू ह्या लग्नाला मान्य करत नाहीये तर. परंतु त्यावेळी मात्र काव्याने मंगळसूत्र काढलं नाही आणि म्हणूनच मजबुरीने मी सुद्धा नंदिनीसोबत लग्न करून टाकलं. त्यावेळी जर काव्याने सगळ्यांना सगळं काही सांगितलं असतं, सगळ्या काही गोष्टी त्याच वेळी क्लिअर झाल्या असत्या तर मात्र आज ही वेळ उद्भवली नसती. या सगळ्यामध्ये काव्याची चूक आहे असं म्हटल्यावर मिथुन म्हणतो की अरे जीवा, तू असं कसं काय म्हणतो की या सगळ्यामध्ये काव्याची चूक आहे? अरे ती मुलगी कुठल्या अवस्थेतून गेली आहे हे आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलंय. अरे पार्थला आणि तिला दोघांनाही लग्नासाठी किती जास्त फोर्स करण्यात आला होता. तुला या सगळ्या गोष्टी माहीत नाहीये जीवा, याचं कारण एवढंच आहे की तू त्यावेळी तिथे उपस्थित नव्हता, परंतु काव्या मात्र लग्नाला नाहीच म्हणत होती. तुमच्यासोबत ज्या काही गोष्टी झाल्या त्या परिस्थितीनुसार झाल्या आणि ह्या गोष्टी तुम्ही आता मान्य करायला हव्या. जीवा रडू लागतो आणि म्हणतो की काका, अरे घरात फक्त आणि फक्त तुला या सगळ्या गोष्टी माहिती आहे, बाकी आता कोणालाही काही माहीत नाहीये. त्यावेळी मिथुन म्हणतो की जीवा काळजी करू नको, याबद्दल मी कोणाला काहीही सांगणार नाही, परंतु या सगळ्यात मला तुझी खूप काळजी वाटते. म्हणजे काव्याच्या वागण्यावरून काव्याचं समजतंय की काव्याचं काहीतरी बिनसलेलं आहे, परंतु तू मात्र घरामध्ये तसा कधीच वागला नाही किंवा घरामध्ये तुझं वातावरण कधीच चेंज नव्हतं. याचा अर्थ तुझ्या मनावर काय बीतते याचा मी विचार करू शकतो.
जीवा आता मोठमोठ्याने रडत असतो. त्यावेळी मिथुन म्हणतो की जीवा, तुला जे काही रडायचं आहे ते एका वेळी रडून घे. जे काही तुझ्या मनात साठलेलं आहे दुःख ते एका वेळी बाहेर काढून टाक. जीवा रडत असतो आणि म्हणत असतो की काका, तिने असं का केलं? माझं तिच्यावर खूप प्रेम होतं. तीही म्हणायची की तिचं माझ्यावर खूप प्रेम आहे. आम्हाला दोघांना लग्न करायचं होतं आणि सगळ्यात जास्त हट्ट लग्नाचा तर तिचाच होता. तरीसुद्धा तिने का पार्थदादासोबत लग्न केलं? का ती लग्न ते थांबवू शकली नाही? जेव्हा मी तिला विचारलं तेव्हा का तिने ते मंगळसूत्र काढून ठेवलं नाही? मला या सगळ्या गोष्टींची उत्तरं हवी आहेत. तेव्हा मिथुन म्हणतो की अरे, त्यावेळी परिस्थितीच तशी होती. या सगळ्यामध्ये काव्याची सुद्धा काही चूक नाहीये. परंतु आता तुमच्यासमोर ज्या काही गोष्टी वाढून ठेवल्या आहेत त्यातूनच तुम्हाला पुढे जायचं आहे. म्हणजे तुला नंदिनीसोबत संसार करायचा आहे आणि पार्थला काव्यासोबत. आता तुमची दोघांचीही आयुष्य वेगळी आहेत, या गोष्टी तुम्ही समजून घेतल्या पाहिजे. जरीसुद्धा एकाच घराच्या छताखाली तुम्ही राहत असले तरीसुद्धा तुमचं लाईफ, तुमचं जीवन आता पूर्णपणे वेगळं आहे, या गोष्टी तुम्ही समजून घेतल्या पाहिजे. जीवा, आता तू हळूहळू या गोष्टीतून बाहेर यायला हवं. नंदिनी आता तुझ्या आयुष्यात आहे. नंदिनी फक्त तुझ्याकडे बघून जीवन जगते. या घरामध्ये ती फक्त तुला बघून आली आहे आणि तुझा हात पकडून आली आहे. त्यामुळे या घरामध्ये तिला सगळ्यात मोठा जो आधार आहे तो फक्त आणि फक्त तू आहे. आणि जर तू आता नंदिनीकडे दुर्लक्ष केलं तर मात्र अजिबात चालणार नाही. ती मुलगी फक्त तुझ्यावर डिपेंड आहे आणि पार्थ आणि काव्याचं सुद्धा सेम आहे. त्यामुळे आता तुलाच या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडावं लागेल. जीवा म्हणतो की अरे काका, या गोष्टी जेवढ्या बोलायला सोप्या आहेत तशा वागायला अजिबात नाहीये. माझ्या मनावर काय बीतते हे फक्त मी जाणतो. तेव्हा मिथुन म्हणतो की हे बघ, जोपर्यंत या सगळ्या गोष्टी तुझ्या आजूबाजूला आहे, काव्याच्या गोष्टी, काव्या, त्यानंतर काव्याने दिलेले गिफ्ट्स, या सगळ्या गोष्टी जोपर्यंत तुझ्या आजूबाजूला आहे तोपर्यंत या सगळ्या गोष्टींचा तुला त्रास होणारच आहे. त्यापेक्षा ज्या दिवशी या सगळ्या गोष्टी तुझ्यापासून दूर जातील तेव्हाच तू या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडशील. जीवा म्हणतो की म्हणजे तुला काय म्हणायचंय काका? मग आता मिथुन डायरेक्टली त्या रूममध्ये जेवढे काही गिफ्ट्स ठेवलेले असतात, म्हणजेच जीवाने काव्याला दिलेले जे काही गिफ्ट्स असतात, काव्याच्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्या सगळ्या गोष्टी मिथुन आता बाहेर घेऊन येतो आणि ते जे फोटोज असतात ते सुद्धा मिथुनने बाहेर आणलेले असतात आणि मिथुन आता एका वेळी सगळ्या गोष्टींना आग लावून देतो. ते बघून जीवा त्याकडे बघतच असतो. जीवा काहीच करू शकत नसतो. मिथुन म्हणतो की तुला आता या सगळ्या गोष्टींचा त्रास होईल जीवा, परंतु भविष्यात मात्र या गोष्टींमुळे तुला कधी त्रास होणार नाही. जो तुला आज त्रास होईल तो शेवटचा असेल, यानंतर तुला त्रास होणार नाही. पण जेव्हा जेव्हा या गोष्टी जर तू बघितल्या असता तर मात्र तू अजून जास्त डिप्रेस झाला असता. त्यामुळे आता जे काही रडायचं आहे, जे काही तुला आक्रोश व्यक्त करायचा आहे तो करून घे. यानंतर मात्र हे दुःख तुझ्या आयुष्यात कधीच नसायला हवं.
आणि असं म्हणत जीवा मोठमोठ्याने रडत असतो. त्याच्या समोर आता काव्याला दिलेले सगळे गिफ्ट जळत असतात, काव्याच्या सगळ्या आठवणी जळत असतात. जीवा मोठमोठ्याने रडत असतो आणि त्यावेळी मात्र मिथुन जीवाला दारू देखील देतो. त्याला सांगतो की आज तुझी शेवटची वेळ आहे, तुला दारू प्यायची आहे तर पिऊन घे, परत तुला मी कधीही म्हणणार नाही, कारण आज मात्र तुझं दुःख खूप मोठं आहे आणि हे दुःख विसरायला फक्त दारूच तुला मदत करू शकते. असं म्हणत जीवाला त्याने दारू दिलेली असते आणि जीवा पुन्हा एकदा दारू प्यायलेला असतो, जे की त्याने नंदिनीला वचन दिलेलं असतं की यापुढे मी मात्र कधीही दारू पिणार नाही, परंतु यावेळी मात्र पुन्हा एकदा जीवाने दारू प्यायलेली असते. मग त्यानंतर मिथुन आता जीवाला घरी घेऊन येतो आणि जेव्हा जीवा दारू पिलेल्या अवस्थेमध्ये घरी येतो तेव्हा नंदिनीला मात्र खूप मोठा धक्का बसतो, कारण जीवाने नंदिनीला वचन दिलेलं असतं की मी पुन्हा कधीही दारू पिणार नाही, तरीसुद्धा जीवा दारू पिऊन आल्यामुळे नंदिनीला आता खूप टेन्शन आलेलं असतं. पण त्या टेन्शनमध्ये का होईना नंदिनी आता जीवाला घरामध्ये घेते आणि घरामध्ये घेऊन जीवाचे ती शूज वगैरे काढून ठेवते. जीवाच्या तोंडाचा वास येत असतो, तो फार दारू प्यायलेला असतो, त्याला काहीच सुधरत नसतं, काहीच कळत नसतं आणि तसाच तो बेडवर झोपून घेतो. त्याच्या काळजीमध्ये नंदिनी मात्र तिथेच बसलेली असते आणि तिथेच ती देखील झोपी जाते. तिला फार टेन्शन आलेलं असतं, ती रडत रडत झोपी गेलेली असते. जेव्हा दुसऱ्या दिवशी नंदिनीचा डोळा उघडतो, नंदिनी जेव्हा जीवाकडे बघते त्यावेळी जीवाचा शर्ट हलकासा बाजूला झालेला असतो आणि त्याच्या शर्टवर त्याच्या सॉरी आणि त्याच्या छातीवर त्याने काव्या जे नाव लिहिलेलं असतं, जे काव्या नाव कोरलेलं असतं, त्याचा क मात्र तिथे व्यवस्थितपणे दिसत असतो. त्यामुळे नंदिनीला प्रश्न पडतो की याचा अर्थ जीवाने त्याच्या छातीवर कुठला तरी टॅटू काढलेला आहे जो क पासून चालू होतो. आणि मग एका क्षणात नंदिनीला आठवतं, एका क्षणात नंदिनीला आठवतं जे अँड के, म्हणजे जे आणि के अशी सुरुवातीची इनिशियल त्या हाताच्या मोल्डवर होती. जे मोल्ड म्हणजे का सॉरी जे मोल्ड म्हणजे जीवाचं आणि त्यांच्या एक्स गर्लफ्रेंडचं हे प्रेमाचं प्रतीक होतं. कदाचित त्याच मुलीचं नाव जीवाने त्याच्या छातीवर कोरलंय ही गोष्ट आता नंदिनीला समजते. म्हणून ते पूर्ण नाव काय आहे हे बघण्यासाठी आता नंदिनी हळूच जीवाचा शर्ट बाजूला करण्याचा प्रयत्न करते. पण त्याचवेळी होतं असं की जीवा डोळे उघडतो आणि त्यामुळे जीवा नंदिनीला भडकतो आणि म्हणतो की हे काय करतीयस तू, कारण जीवाला असं वाटतं की नंदिनीचे वेगळे इंटेन्शन होते आपल्या जवळ येण्याचे. नंदिनी त्याला एक्सप्लेन करत असते की असं काही नाही आहे जे तुम्ही विचार करताय, मी फक्त तो टॅटू बघत होते. त्यावेळी जीवा मात्र खूप घाबरतो की आता जर मी डोळे उघडले नसते तर नंदिनीला मात्र सगळ्या काही गोष्टी आत्ताच समजून गेल्या असत्या.
तर मित्रांनो, यापुढे मात्र खूप मोठा अजून एक ट्विस्ट घडणार आहे आणि तो जर तुम्हाला बघायचा आहे, लगेच आपल्या कमेंट बॉक्समध्ये पार्ट थ्री अशी कमेंट करा, जेणेकरून लवकरात लवकर पुढचा ट्विस्टसुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि आपल्या चॅनलवर सगळ्या मालिकांचे ट्विस्ट एपिसोड आपण अपलोड करत असतो, जेणेकरून मालिकेत पुढे काय घडणार आहे याचा अंदाज तुम्हाला आधीच येईल. तर पाहायला अजिबात विसरू नका आपले सगळे ट्विस्ट आणि सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील लगेच करा. धन्यवाद.